खऱ्या अर्थाने महिलांच्या साठीचा इतिहासातला सर्वात सशक्त असा हा महिला दिन उद्याचा असणार आहे असं मला वाटतं. कारण की जेव्हापासनं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाले तेव्हापासनं आणि राज्यामध्ये सुद्धा Devendra Fadnavis साहेब जेव्हापासनं मुख्यमंत्री झाले तेव्हापासनं महिलांचा आत्मविश्वास वाढावा, महिलांना आत्मसन्मान मिळावा, वाटावा आणि महिलांना स्वावलंबनाकडे वळवण्यासाठीच्या ज्या योजना केंद्र आणि राज्य सरकारने आणलेल्या आहेत त्या योजना आपण बघितल्या तर इतिहासातला सर्वात सशक्त महिलांना बनवणारा हा महिला दिवस आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि महिला अत्याचाराच्या बाबतीमध्ये तर सरकार कठोर पावलं तर उचलतच आहे. फास्ट ट्रॅकमध्ये सगळे मुलींवरती झालेल्या अत्याचारांच्या घटनांना आपण घेतोय, कठोर शिक्षा केलेली आहे. पण सरकारसोबतच समाजामध्ये सुद्धा ह्या विकृत प्रवृत्तीची जी मंडळी आहेत त्या लोकांना कंट्रोल करण्यासाठी काम करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
ताई, यावेळेला 4 महिला मंत्री आहेत मंत्रिमंडळामध्ये, तरी सुद्धा असं म्हटलं जातं की महिलांचा टक्का ज्या पद्धतीनं महिलांनी मतदान केलंय त्या तुलनेत त्यांना प्रतिनिधित्व तेवढं मिळालं नाही. आपली यावर काय प्रतिक्रिया आणि तो टक्का वाढावा यासाठी काय प्रयत्न महिलांमार्फत सुद्धा केले गेले पाहिजे?
नाही बघा, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने महिलांवरती विश्वास ठेवून 3 महिलांना मंत्रिपद दिलेलं आहे आणि हे युतीचं सरकार आहे, त्यामुळे इतर पक्षातून सुद्धा महिलांना संधी मिळायला पाहिजे होती. आणि जर फक्त भारतीय जनता पार्टीचं सरकार असलं असतं तर महिलांचा टक्का आणखीन जास्त दिसला असता आपल्याला. पण येणाऱ्या काळामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी आता बघा 2027ला 33% आरक्षण महिलांसाठी येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभांमध्ये हेही मोठं पाऊल भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व, केंद्रातील मोदी सरकार, राज्यामध्ये सुद्धा उचललं जात आहे. त्यामुळे निश्चित महिलांना समान संधी भारतीय जनता पार्टीमध्ये मिळते.
ताई, वारंवार असा प्रश्न विचारला जातो की जी सरकारने घोषणा केली होती की 1500 वरून 2100 रुपये महिलांना दिले जाणार आहेत, या संदर्भात वारंवार विचारणा केली जाते. तुम्ही महिला दिनाच्या निमित्ताने सगळ्या महिलांना या संदर्भात काही सांगू शकता का की सरकारचं म्हणजे काय विचाराधीन आहे कधीपर्यंत?
बघा, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कधीच महिलांच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीने विचार केला गेला नव्हता. आणि मी ग्रामीण भागातून येते, मी ग्रामीण भागातून मला माहिती आहे की ह्या 1500 रुपयामुळे महिलांचा आत्मविश्वास किती वाढलेला आहे आणि त्यांना त्यांच्या संसारामध्ये अनेक गोष्टींसाठी या 1500 रुपयाची मदत होती आहे. आणि 2100 रुपयाचा जो काही घोषणा निवडणुकीदरम्यान केली होती, निश्चितच काही दिवसानंतर योग्य वेळ आल्यानंतर त्याच्यावरही निर्णय होणार आहे.
काही महिला सुरक्षेचा जर आपण प्रश्न पाहिला तर जो शक्ती कायदा सगळ्यात महत्त्वाचा कायदा मानला जातो तोच कुठेतरी परत पाठवला गेला आहे केंद्राकडून.
नाही, त्याच्यामध्ये आणखीन काही सुधारणा करून तो कायदा येणार आहे. ओके, धन्यवाद.
Thank you. शुभेच्छा एकदा सगळ्या महिला.
महिला दिनाच्या.
सर्व महिलांना मी महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि केंद्रातील मोदी सरकार, राज्यामध्ये Devendra Fadnavis साहेबांचं सरकार आपल्या पाठीशी आहे. आपले जे काही स्वप्न असतील ते पूर्ण करण्यासाठी निश्चित आपण पुढे यावं, सरकार आपल्या सोबत आहे.